महत्त्वाच्या बातम्या, तो आनंद उत्साह आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. सुरुवातीला लालबागच्या राजाच्या दरबारी आपण जाणार आहोत. मुंबई पोलीस आणि Lalbaugcha Raja सार्वजनिक उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्यात सध्या चर्चा सुरू आहे. लालबागच्या राजाची स्थापना करणारे स्थानिक व्यापारी आणि दुकानदारांना पोलिसांनी नोटीस पाठवून त्यांची दुकानं बंद केली आहेत आणि त्याच संदर्भात इथे चर्चा सुरू आहे, संवाद सुरू आहे आणि त्यामुळे लालबाग मार्केटमधील स्थानिक रहिवासी प्रचंड नाराज आहेत, कारण दुकानं बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. लालबागच्या राजाच्या प्रत्यक्ष दर्शनाला पोलिसांनी बंदी घातली यंदा आणि त्यामुळे बाहेरून कोणी भाविक लालबागमध्ये येणार नाहीयेत आणि तशी काळजी पोलीस घेत आहेत. त्यामुळे स्थानिक रहिवाशांची दुकानं का बंद करण्यात आली आहेत असा प्रश्न लालबाग मार्केटमधील रहिवाशी विचारतायत. मुंबई पोलिसांच्या अतिसुरक्षा कारणास्तव लालबाग मार्केटमधील स्थानिक रहिवासी त्रस्त आहेत. त्यांना त्यांच्याच घरी येण्या जाण्यासाठी पोलिसांकडून अटकाव करण्यात येतोय आणि त्यामुळे Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं देखील स्थानिक रहिवाशांच्या मागणीवर ठाम राहत पोलिसांशी मागण्यांवर चर्चा सुरू केली आहे आणि त्यामुळे आता लालबागच्या राजाच्या प्राणप्रतिष्ठापनेस विलंब होतोय. तर त्या परिसरातून आमचे प्रतिनिधी सकाळपासूनच आपल्याला अपडेट देत आहेत.